शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हवामानविषयक अपडेटविषयी. आज राज्यामध्ये विविध भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या ते मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. चला तर जाणून घेऊया आज राज्यामध्ये कुठे पाऊस पडेल. तत्पूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज राज्यामध्ये सांगली जिल्ह्यात चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच कोल्हापूर विभागामध्ये सावंतवाडी, निपाणी या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच कोकणात कुणकेश्वर, फोंडा, राजापूर या ठिकाणी सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता, वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच इस्लामपूर, कराड, मखन, पाटण, चिपळूण, सातारा, खेड, प्रतापगड, वाई या परिसरात सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच खोपोली, कामशेत, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, नाशिकचा भाग, राजूर, इगतपुरी, वाडा, त्र्यंबक, शहापूर, सिन्नर, संगमनेर या ठिकाणी सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दुपारनंतर हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच राहू सासवड विभागामध्ये दौंड, बारामती, लोणार, वडूज, सातारा या भागामध्ये सुद्धा हलक्या पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर वातावरण तयार होऊन चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच चिखली, कुडची, अथणी, जत या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. पंढरपूर भागामध्ये अकलूज, पिलीव, सांगोला या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच इंदापूर, करमाळा, कर्जत, जामखेड, दौंड, सांगोला, जामखेड, कडा, राळेगाव, अहमदनगर जिल्ह्यात चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच राहुरी, घारगाव, श्रीरामपूर, गंगापूर, औरंगाबाद, वैजापूर, येवला, कोरे कोपरगाव, निफाड, मनमाड या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच चाळीसगावला चांगला पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर वातावरण तयार होऊन हवामान ढगाळ होऊन चांगल्या पावसाची शक्यता पाचोरा या ठिकाणी सुद्धा होऊ शकतो. सिल्लोड, जालना ठिकाणी, अंबड या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. तसेच माजलगाव, परळी, बर्दापूर, लातूर विभागामध्ये औसा, निलंगा या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अक्कलकोट, निलंगा या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. तसेच उदगीर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. पुढे म्हण नांदेड या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच दुपारनंतर वातावरण तयार होऊन जिंतूर, हिंगोली या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर मुसळधार पावसाची शक्यता परतूर, खामगाव, अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अमरावती विभागामध्ये अचलपूर, मोर्शी या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस, आष्टी या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर हलक्याचे मध्यम स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस होऊ शकतो. नागपूर विभागामध्ये सुद्धा तुळजापूर, वर्धा या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच इतर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. दुपारनंतर वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन गोंदिया या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. ही होती हवामानाविषयक छोटीशी अपडेट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या अपडेटसाठी धन्यवाद.